गोष्ट बेचाळीसावी आईचे स्मृती श्राद्ध श्यामने आज शेवटची आठवण सांगून हे स्मृतीश्राद्ध समाप्त केले श्यामच्या आईवर जसे बाया माणसांचे प्रेम होते तसेच पशुपक्ष्यांचेही होते मोऱ्या गाईवर आईचे व आईवर त्या गाईचे किती प्रेम होते ते श्यामने मागे सांगितलेच आहे आता मांजरीची गोष्ट सांगणार आहे मथी नावाची एक मांजर आईची फार आवडती होती ती रोज आईच्या पानाजवळ जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नव्हती आई जेवायल बस जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला यायची मथी नेहमी आईच्या अवतीभोवतीच असायची आई, आई शौचास गेली विहिरीवर गेली तरी मथी बरोबर जायची त्या मांजराची होती आणि श्यामच्या आईला सुद्धा तिचा खूप लढा होता आईचे आजार पण वाढत चालले तसे मथीने सुद्धा पिणे कमी केले कारण आईच्या हातचा कालवलेला भात तिला आता मिळत नव्हता इतरांनी दुधाचा दह्याचा तुपाचा भात तिला घातला तरी ती दोन घास खाऊन निघून जायची आईने नुसता भात घातला तरी त्यातून तिला दूध तूप भरपूर मिळाल्यासारखे वाटायचे पण इतरांच्या दुधातुपात तिला रस वाटायचा नाही ज्या दिवशी श्यामची आई गेली त्या दिवशी ती सारखी म्याव म्याव करत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवाच कोणी नेला होता तिच्या खऱ्या दुधातुपाची नदीच कोणी नेली होती त्या दिवसापासून मथीने अन्न पाण्याला स्पर्शही केला नाही आई ज्या खोलीत गेली तिथे ते दहा दिवस मृतात्म्यासाठी दूध पाणी ठेवायचे पण मथी त्या दुधाला सुद्धा शिवली नाही आई गेली त्याच खोलीत बसून ती राहायची म्याव म्याव म्हणून हाक मारणेही तिने तर बंद केले होते तिने जणू काही मौन व्रतच घेतले होते आणि तिसऱ्याच दिवशी ज्या जागी आईने प्राण सोडला त्याच ठिकाणी मथीने त्या मांजरीने सुद्धा प्राण सोडले श्यामच्या आईची मांजर आई पाठोपाठ गेली श्यामच्या आईच्या प्रेमाशिवाय या जगात जगणे तिला कठीण वाटले असावे श्यामला वाटले त्यांच्या प्रेमापेक्षा मांजरीचे प्रेम त्याच्या आईवर जास्त होते त्याला त्याच्या प्रेमाची लाज वाटली तो मनात म्हणाला आई माझे तुझ्यावर प्रेम आहे असे मी कोणत्या तोंडाने म्हणू या मांजरीच्या प्रेमा एवढे सुद्धा माझे प्रेम नाही तर मित्रांनो अशी होती श्यामची आई जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते श्यामच्या आईनेच त्याला सगळे दिले त्याच्यात जे चांगले होते जे पवित्र होते ते सगळे तिचेच होते श्यामची आई गेली पण भारत मातेच्या सेवेसाठी त्याला तयार करून गेली